नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीरचे बाजारभाव पाहण्यासाठी रोजच्या रोज आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील व्यापाऱ्यांच्या जागेवर खरेदीचे भाव वेळेच्या शेवटी सांगणार आहे. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ती पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पंधराशे, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. अहमदनगर बाजार समितीमध्ये त्रेपन्न क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर बाराशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणे मांजरीमध्ये अठ्ठावीस हजार पाचशे पन्नास नगांची आवक होती, कमीत कमी तीन रुपये, जास्तीत जास्त पाच रुपये प्रति नग. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये पस्तीस हजार आठशे नगांची आवक होती, कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सहाशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये नऊ हजार नगांची आवक होती, कमीत कमी सात रुपये, जास्तीत जास्त नऊ रुपये प्रति नगपर्यंत होते. खेडमध्ये सात हजार नगांची आवक होती, कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त अकराशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. खेड चाकणमध्ये पंचवीस हजार नऊशे सत्तर नगांची आवक होती, कमीत कमी दर दोनशे, जास्तीत जास्त आठशे रुपये प्रति शेक शेकड्यापर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये तेराशे नगांची आवक होती, कमीत कमी पाच रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति नगपर्यंत होते. कल्याणमध्ये तीन दोन नगांची आवक दाखवत आहे, कमीत कमी सतरा, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति नगपर्यंत. काळमेश्वर बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सात हजार पाचशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये सहा क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी आठ हजार, जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये सतरा हजार दोनशे तीन नगांची आवक होती, कमीत कमी दर पाचशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये पंचवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये पस्तीस क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणे बाजार समितीमध्ये आज एक एक लाख एकोणऐंशी हजार पाचशे नव्वद क्विंटल नगांची आवक झाली होती, कमीत कमी दर तीन रुपयापासून जास्तीत जास्त दहा रुपये प्रति नगपर्यंत होता. पुणे पिंपरीमध्ये चोवीसशे नगांची आवक झाली होती, कमीत कमी सात रुपये, जास्तीत जास्त दहा रुपये प्रति नगपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये पंधरा हजार सातशे नगांची आवक झाली होती, कमीत कमी सात रुपये, जास्तीत जास्त दहा रुपये. मुंबई बाजार समितीमध्ये नऊशे चौतीस क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर एक हजार तर जास्तीत जास्त बाराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये अकरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त पाच हजार रुपये. तर कामठी बाजार समितीमध्ये आठ क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी चार, जास्तीत जास्त सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये दोन क्विंटलची आवक होती, कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये बावीसशे पंचवीस नगांची आवक होती, कमीत कमी दर एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये सुद्धा कोथिंबीरचे भाव जरा रिवर्स झालेले आहेत. काल संध्याकाळी नाशिक बाजार समितीमध्ये एक हजार त्रेसष्ट क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर तीनशे रुपयापासून जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा काल एक लाख बासष्ट हजार नगांची आवक झाली होती, कमीत कमी दर होता एकशे एक रुपयापासून जास्तीत जास्त एकवीसशे एक रुपये प्रति शेकड्यापर्यंत हायेस्ट भाव होते काल नारायणगाव बाजार समितीचे. आणि लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील आज जागेवर खरेदी व्यापाऱ्यांचे भाव आहेत दोनशे शंभर दीडशे ते दोनशे दोनशे एक्कावन्न रुपये प्रति कॅरेटपर्यंत हायेस्ट भाव आहेत. कोथिंबीरचे भाव जरा स्थिर आहेत. प पाऊस चांगला झाला तर कोथिंबीरच्या दोन चार दिवसामध्ये भाव वाढतील. पाऊस कमी प्रमाणात राहिला तर कोथिंबीर भाव असेच राहतील. आपल्या कोथिंबीरच्याच भाव आवडले असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.